प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी चौथ्यांदा विजय मिळवल्यानंतर एरंडोलीत मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. एरंडोलीचे युवा नेते महेश मोरे यांना खांद्यावर उचलून घेत कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. तब्बल 45,195 इतक्या मतांनी मतदारसंघात सुरेशभाऊ खाडे यांचा विजय झाला. यावेळी एरंडोलीत कार्यकर्त्यांनी अहोरात्र कष्ट घेत मोठे मताधिक्य दिलं. प्रत्येक बूथवरून किमान 300 मतांची मताधिक्य मिळाले असल्याचे यावेळी नेते महेश मोरे यांनी सांगितलं. यावेळी बोलताना ते म्हणाले की विकासाच्या मुद्द्यावर लोकांनी मतदान केलं असून अनेक विकास कामे झाली आहेत, तर भविष्यातही विकास कामे होतील हा विश्वास लोकांना असल्याने लोकांनी भरभरून मतदान केलं असल्याचे त्यांनी सांगितले.
आज जो निकाल लागला तो विचार करता जे भावना लीड मिळाला आहे तो विकास कामाच्या जोरावर व लाडकी बहीण योजना ह्या जोरावर मिळालेला आहे. एरंडोलीमधून कमीत कमी भाऊंना 1500 ते 1600 लीड मिळालेला आहे आणि जी भाऊंना जे आश्वासन दिलेत, आधी कामं जे झालेले पूर्ण आहेत, थोडेफार राहिले आहेत, ते सगळं भाऊंच्या मार्फत आम्ही पूर्ण करणार आणि इथून पुढे देखील हा मतदारसंघ एरंडोलीचा बीजेपीला लीड देणार.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. सुरेश भाऊ खाडे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचे उमेदवार माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे आज 40-50 हजारच्या लीडने मिरज तालुक्यात निवडून आलेले आहेत. त्यांना एरंडोलीमधून प्रत्येक बूथमधून आपल्या बऱ्यापैकी लीड होऊन 1500चं म्हणजे 1500-1600 ही लीड एरंडोली गावातून मिळालेली आहे. आज आमच्या गावातील नेते आनंदराव भुये असतील, महेशदादा मोरे असतील यांच्या नेतृत्वाखाली आणि मोहन शिरदोडे असतील ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली आज एरंडोली गावात मतधक्के एरंडोलीमधून मिळालेले आहे. आणि राहिलेली कामे जे आता कामे चालू आहेत ती पूर्ण होतील, जे राहिलेली कामे आहेत ती पण येत्या काळात पूर्ण होतील. असेच आमच्या गावात एरंडोलीमधून आम्ही भाजपला इथून पुढेही लीड देऊ आणि असेच जनतेने, एरंडोलीतील जनतेने असंच ह्या तिघांच्यावर आणि भाजपच्या सुरेश खाडे यांच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान केल्याबद्दल सर्व एरंडोलीकरांचे सर.